महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप झाला. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ही अटकळ बांधली जात आहे. आगामी पावसाळी अधिवेशनानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे अठरा ते एकोणीस आमदार आपल्या बाजूने येतील, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रोहित पवार यांनी सोमवारी केला. रोहित पवार म्हणाले की अजित यांच्या गटातील अनेक आमदार आहेत ज्यांनी जुलै दोन हजार तेवीस मध्ये पक्षात फूट पडल्यानंतर पक्षाचे संस्थापक शरद पवार आणि इतर बड्या नेत्यांबद्दल कधीही वाईट बोलले नाही. अजित पवार गटाच्या आमदारांना विधानसभेच्या अधिवेशनात सहभागी व्हावे लागते, असे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचे नातू म्हणाले. आपल्या मतदारसंघासाठी विकास निधीचे पैसे घ्यावे लागतील, त्यामुळे बाजू बदलण्यासाठी ते अधिवेशन संपेपर्यंत वाट पाहतील. राष्ट्रवादीचे अठरा ते एकोणीस आमदार आहेत, ते आमच्या आणि पवार साहेबांच्या संपर्कात असल्याचा दावा शरद पवार यांच्या नातवाने केला आहे. अजित गटाचे हे सर्व आमदार पावसाळी अधिवेशनानंतर त्यांच्यासोबत जाणार आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत, जामखेडचे आमदार रोहित पवार पुढे म्हणाले की, पक्षात कोणाचा समावेश करायचा याचा निर्णय शरद पवार आणि राष्ट्रवादीचे इतर नेते घेतील. यासोबतच रोहित पवार यांनी सांगितले की, राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी पुढील केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यावर मंत्री होणार असल्याचे सांगितले आहे. याचाच अर्थ अजित पवार यांच्या पक्षावर प्रफुल्ल पटेल यांची पूर्ण पकड आहे. जेव्हा पक्षात फूट पडली नव्हती, तेव्हा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने चौपन्न जागा जिंकल्या होत्या. जुलै दोन हजार तेवीस मध्ये पक्ष फुटला तेव्हा अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील गटाने सुमारे चाळीस आमदारांचा पाठिंबा असल्याचा दावा केला. महाराष्ट्र विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सत्तावीस जूनपासून सुरू होऊन जुलै बारा रोजी संपणार आहे. ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वीचे हे शेवटचे अधिवेशन असेल. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाच्या ने महाराष्ट्रात आठ जागा जिंकल्या, तर अजित पवार गटाच्या ला फक्त एक जागा मिळाली.